कोणत्या स्त्रीला परमार्थाचा अधिकार आहे ह्याचं उत्तर देवाने एका ओवीत दिलेलं आहे. अध्याय नंबर एकोणतीस, ओवी नंबर पाचशे नव्वद. देव म्हणतात, त्यजूनिया प्रपंचाची हाव, नावडे विषयांचे नाव, वैराग्ये उठता सद्भाव, घेऊनी धाव परमार्थी. याचा अर्थ असा होतो की ज्या स्त्रीला प्रपंचाची अजिबात हाव नाही आहे, म्हणजे लोभ राहिलेले नाही, प्रपंचाची हाव सोडून देऊन विषयांचं नावसुद्धा जिला भावत नाही, म्हणजे वासना जिला आवडत नाहीत, वैराग्य योगाने जिला सद्भक्ती उत्पन्न झाली असेल तीच परमार्थाची अधिकारी आहे असं देव या ठिकाणी सांगत आहे. या ठिकाणी प्रपंचाची हाव सोडणं म्हणजे भौतिक गोष्टींमध्ये इंटरेस्ट न राहणं हे झालं. त्याच्यानंतर विषयांचे नावसुद्धा जिला भावत नाही म्हणजे शरीरांचे भोग जिला आवडत नाहीत, ते अवस्था जेव्हा होईल तेव्हा ती स्त्री परमार्थाची अधिकारी आहे असं देव म्हणत आहे. त्यामुळं वैराग्य उत्पन्न झालं पाहिजे ते सुद्धा सद्भावनेने, म्हणजे देवाप्रती प्रेम निर्माण होणं, या भौतिक जगाप्रती निरासक्त होणं हे वैराग्याचं लक्षण असतं. आणि ते जेव्हा होतं तेव्हा ती स्त्री परमार्थाची अधिकारी बनते.